शिवसकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या ToWards नेचर या चॅनलवरती. आणि आज आम्ही गड भ्रमंतीची पूर्ण टीम आलो आहोत किल्ले रत्नगड पेण या ठिकाणी. तर दादा, ह्या ठिकाणी कसं यायचं ते आपल्या प्रेक्षकांना सांगशील का?
पेण खोपोली रोडचा रोडवरून यायचं टुवर्ड्स सायमल.
सायमल.
सायमलकडं सायमल गावाच्या इथे बेस आहे, तिथे गाडी किंवा तुम्ही काय लावाल ते लावा.
हां,
आणि पुढे एक हा इथून रस्ता आहे, दोन रस्ते आहेत, एक हा एक आहे, एक हा आहे. या रस्त्यातून जाऊ शकता तुम्ही.
तर सायमल हा या किल्ल्याचा बेसगाव आहे ना. हा हा किल्ला खूप अपरिचित आहे. बऱ्याच ब्लॉगरनी हा किल्ला एक्सप्लोअर केलेला नाही आहे, तर आज आम्ही हा किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. आणि सध्या आम्ही आहोत सायमल या गावामध्ये आणि ट्रेकिंगची सुरुवात करतोय आता. चला तर जाऊया. ठिकठिकाणी असे दिशादर्शक आहेत, त्यामुळे गडाकडे जाण्याचा मार्ग हा आपणास समजतो. आणि सध्या आम्ही पाहू शकता एक्झॅक्टली दोन डोंगरांच्या मध्ये आहोत. समोर एक डोंगर आहे, तर उजव्या साईडला जी डोंगर आहे ती गडाकडे ती गडाची डोंगर आहे. या ठिकाणी मित्रांनो कालभैरवाचं मंदिर आहे, समोर बघू शकता तुम्ही.
जय जय श्री महाकाल.
सध्या अंधार आहे, काही दिसणार नाही. उतरता वेळेला आपण या मंदिरात जाऊया.
हां बोल ना.
तर ऑलमोस्ट टॉपवरती आलेलो आहोत आम्ही आणि या ठिकाणी
आणि ऑलमोस्ट ऑल
हा इकडे जायचं आपल्याला. हां ओके.
या ठिकाणी एक गडावरती एक सूचना फलक लावलेला आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पदस्पर्श झालेला आहे असं ह्या सूचना फलकावरती लिहिलेलं आहे.
हां सगळं फिरून हा मस्त पॉईंट आहे.
पोरडी बडके मैं तो चमचम
चलो दादा, रेकॉर्डिंग is on. या ठिकाणी एक पाण्याची टाकी आहे, पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
अरे तो मूवीमध्ये नाही का दाखवत, एअरफोर्समध्ये असे
दादा, हे टाकं खांब टाकं प्रकारातलं आहे ना?
सूर्य आलेला असतं आणि
जगदीश दादा,
हा
तसे हेलिकॉप्टर येतात वरती.
हे टाकं खांब टाका प्रकारातलं आहे ना?
नाही,
तो नाही तर आपलं ड्रोन तसं यायला पाहिजे.
मग
खामटाकामध्ये मध्ये त्या टाक्याच्या एक लाईन असते ना,
मी माझ्या एका रील्स
हां हां
त्याला खामटाका बोलतात. हा एक नॉर्मल पाण्याचा टाका आहे.
माझ्या एका रील्समध्ये बघ,
अच्छा.
तुझा ड्रोन असा ठेवायचा आहे, माझा ड्रोन.
या गडावर मुबलक अशी पाण्याची सोय आहे.
गड माथ्यावरती आहोत आम्ही आता आणि आता गड माथ्यावरती या ठिकाणी एक मंदिर आहे. मंदिरात शंकराची पिंड आणि छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा, कालभैरवाची पण एक मूर्ती आहे.
मूर्ती कालभैरव.
आणि मंदिराच्या साईडलाच भगवा ध्वज बघू शकता तुम्ही. आणि मंदिराच्या डाव्या साईडला बुरुज आहे या ठिकाणी. हे बुरुज आहे मित्रांनो.
गडमाथ्यावर आल्यावर कालभैरव, छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवशंभूचं मंदिर आहे.
आपण तिकडे वळलेलो होतो का? असं झालेलं का? बरे बरे.
खाली एक पाण्याचं टाकं लागतं, एक बुरुज आहे. ह्या खेरीज आम्हाला तरी काही सापडलं नाही, पण सांगतात असे की दरवाजा वगैरे थोड्या काहीतरी वास्तू वगैरे आहेत त्यांच्या भग्नावशेषमध्ये आहेत, पण आम्हाला काही सापडलं नाही. यावर आपण आणले
तर जयंत दादा, आपली ट्रेक ही कंप्लीट झालेली आहे.
हम्म.
आपण सकाळी I think सहा वाजता ट्रेक चालू केलेली
हो.
बघा.
आणि ऑलमोस्ट आठ वाजता गडावरती पोहोचलो. गडावरती दुर्गावशेष खूप कमी आहेत. I mean एक मंदिर आहे आणि पाण्याच्या टाक्या आहेत दोन तीन, त्याच्या व्यतिरिक्त एक ध्वज आहे आणि एक बुरुज आहे.
हम्म. होय.
बाकी असं काय आपल्याला महादरवाजा आपल्याला भेटला नाही, आपण शोधण्याचा प्रयत्न केला पण असं म्हणतात की आहे तिथे.
हो.
तर तुला कसं वाटलं ट्रेक हे?
Thank you thank you.
Trek खूप छान आहे, म्हणजे तो वरती चढायला काही असा त्रास वगैरे वाटत नाही, अगदी इझी आहे. पण मला वाटतं अगदी जवळ आहे, त्यामुळे एक्सप्लोर करायला पाहिजे हा ट्रेक.
हा ट्रेक हां
मला वाटतं सगळ्यांनी हा ट्रेक एकदा एक्सप्लोर करून पाहायला पाहिजे. इझी आहे, असं हार्ड नाही आहे. तुम्ही दोन तासामध्ये रिटर्न पण येऊ शकता, इतकं इझी आहे.
बरोबर आहे. आणि जवळच आहे आपल्याला पेण, गडाचं नाव आहे रत्नगड.
हो हो.
ठीक आहे मित्रांनो, चला तर मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आम्ही. तोपर्यंत जय शिवराय.